एक गिरगाव आहे गिरगाव तिथे ना मेट्रोचा प्रकल्प करायचा आहे तर त्या लोकांनी काय सांगितले लोकांना की तुमची जेवढी जमीन जाईल त्याच्या दुप्पट तुम्हाला जागा मिळणार आहे मोठे फ्लॅट मी काय म्हणते असंच कर समजा का तुम्ही दोन एकर जमीन घेतली तर मला आपला चार एकराचा फ्लॅट दे ना मुंबई पाहिजे तर उपनगरात दे बांद्र्या बिंद्र्यात पाहे बांदर बांद्र्यात उपनगरात तुम्हाला जमीन पाहिजे चार एकर तुमची सगळी जमीन विकून जेवढा पैसा येईल ना तेवढ्या पैशात तुम्हाला बांद्र्यात फार फार संडास घेता येईल सुलभ <laughs> हत्यानं जे आम्ही उघड्यावर करतो ते विकत घ्यायचं आणि विकत घ्यायचं आणि आता संसार उघड्यावर मग मी काय म्हणते बांद्रा मुरुदी त्यापेक्षा पुढे बोरिवलीला दिली तरी चालेल बोरिवलीत लोकायला राहायला नाही तिथं जनावर आणि माणसं एकाच नॅशनल का फिरके तिथं तुम्हाला जमीन पाहिजे चार एकर मग गावातल्या लोकांना कशी काय देत कस आहे गिरगावात मराठी माणूस राहतो आणि मराठी माणूस मुंबईत जगला पाहिजे तो टिकला पाहिजे आणि गावातला खपला पाहिजे तसं नाही त्यांच्यासाठी आंदोलन करायला मोठमोठे पक्ष आहेत नाही सांगा की जरा गावातल्या मराठी माणसाकडे पण लक्ष द्या आम्ही काही लंडन वरून आलेलो नाही आम्हाला चले जाऊ करायला म्हणजे काय विकास करायचंच नाही का मग आता सांगा बरं तुम्ही आमचं आयुष्य बकास करून तुम्हाला कसला विकास साधायचा आहे का माझं की जे पैसे मिळतात ते घ्या नीट गुन्हा शहरात जा तिथे एखादा काम धंदा करा ना सुद्धा कसला काम धंदा करायचा सांगा बरं आता मायाच नवऱ्याच तुम्हाला सांगते नाही बी पेरायचं पीक घ्यायचं आणि बाजारात नेऊन विकायचं याच्याशिवाय त्याला काहीच येत नाही शहरात जाऊन तो माणूस काय करणार म्हणजे गावाकडे कुशल शेतकरी असलेला माझा नवरा शहरात जाऊन अकुशल कामगार होणार मग तुमच्या मुलांना नोकरी देणार ना आम्ही इथं फॅक्टरीत कसली चौकीदाराची म्हणजे जो खरा जमिनीचा मालक आहे तो दुसऱ्या मालकाचा नोकर होणार मग म्हणजे मग तुमचं म्हणणं काय तुम्हाला काय पाहिजे मग मी एक शेवटचं सांगते सटात असेल तर घे नाही तर जाय सांग, सांग। तर काय ये बघा तुम्ही आमच्या जमिनी घेणार आणि तिकड फॅक्टऱ्या उभारणार मग मी काय म्हणते की फॅक्टऱ्यांमध्ये आम्हाला पार्टनरशिप द्या मी जितकी ज्या शेतकऱ्याची जमीन आहे तितकी त्या शेतकऱ्याची पार्टनरशिप अडानी लोक काय करणार बरं कारखानदार म्हणून मग काय झालं दे की या अडानीला पण उद्योगपती असं नसतंय ते तुम्हाला सांगितलं तेवढं करा पैसे घ्यायचं निघायचं अरे देशासाठी अरे देश एवढा मोठा प्रकल्प उभारतोय एवढा विकास होतोय त्याच्यासाठी तुम्हाला थोडासा त्याग करता येणार नाही त्याग आम्हीच करायचं का शेतकऱ्यांनी मक्ता घेतलाय का त्याग करायचा तुम्ही शहरातली लोक अकरा अकरा महिने एखाद्या घरात राहता तर ते भाड्याचं घर सोडताना ताळ लावताना तुमच्या डोळ्यात पाणी येतं आमच्या कुठ तरी माझा जन्म झालाय आणि ती जे लिंबाचं झाड आहे ना ते लहानपणापासून लय आवडायचं मला म्हणून हा जमिनीचा तुकडा माझ्या बापानं मला आंधन म्हणून दिलाय मेल्यावर पण आपल्या मातीची नाळ सांगणारी आपली संस्कृती सांग आहे त्या तिकडे ना माझ्या आजाची समाधी आहे आणि त्याच्या बाजूला बापाची समाधी रात्री बेरात्री मी अशी इथून फिरते ना तेव्हा असं वाटतं बाप पाठीशी तिथं शहरात गेल्यावर कोण आहे पाठीशी

जमिनी घेणार आणि मला हे बी माहिती आहे की आम्ही कोर्टात गेलो ना तरी तुमच्या विरुद्ध काहीच करू शकणार नाही तुम्ही आम्हाला देशोधडीला लावा आणि देशाचा विकास करा पण एक गोष्ट माझ्या लक्षात आली घरापेक्षा मोठा गोठा बांधून गाई बैल शेळ्या पाळण्यापेक्षा गेटच्या समोर इंग्लिश कुत्रा पाळला ना हा तुमचा विकास आहे डाऊनलोड मॉज